जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आज हरिपाठातला आपण सातवा अभंग पाहणार आहोत. तर सातवा अभंग बघूया. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्ताशी. नाही ज्याशी भक्ती तो पतित अभक्त, हरिसन भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसा गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवाप्रमाण आत्मा निधान, सर्वाघटी पूर्ण एक नांदे. तर या अभंगाद्वारे माऊली आपल्याला काय सांगतात माहिती आहे, की जो व्यक्ती हरिनाम घेत नाही, ईश्वराचं नाव घेत नाही, फक्त संसाराच्या गप्पा मारतो, ईश्वराला मानत नाही, तर त्याची पर्वता एवढी जी पापं त्याच्या जीवनामध्ये झालेली आहेत अनंत जन्मामध्ये, ती पापं वज्रलेपाप्रमाणे त्याला चिटकून राहतात. म्हणून त्या पापापासून त्याची सुटका होऊ शकत नाही. आणि या मनुष्य जन्माला येऊन जर तो भक्ती करत नसेल तर तो पतित पापी अभक्त ठरतो. आणि म्हणून हरिनाम न घेता फक्त संसाराच्या अनंत गप्पा जो मारतो, ज्या गप्पा रंगवतो, तर त्याला कसा हरी प्राप्त होईल? सर्वव्यापी परमात्मा ह्या जगताचे प्रमाण आहे, आपले आत्माचे ईश्वर आहे, ब्रह्म म्हणजे ईश्वर आहे, हे माऊली सांगतात या ठिकाणी. आणि म्हणून आपण आत्मारूपी ईश्वराला, ब्रह्मरूपी ईश्वराला मानलं पाहिजे आणि त्यांचं नामस्मरण केलं पाहिजे असं या ठिकाणी म्हणतात. पण भागवतामध्ये सांगितल्याप्रमाणे जो पूर्वीचा कितीही पातकी असला, पाप करणारा जर असला, तरीही त्यांनी जर भगवत भक्ती केली, नामस्मरण जर केलं, तर त्याची पापे भस्मसात होतात, त्याची पापे जळून जातात. आणि म्हणून त्यांनी काय केलं पाहिजे? नामस्मरण करायला पाहिजे. पण जो अभक्त आहे, पण त्याची पापे मात्र पर्वताप्रमाणे साचून राहतात. ही एका जन्माची नाही, अनेक जन्माची पापे साचलेली राहतात आणि ती जशीच्या तशी वज्रलेपाप्रमाणे त्याची ती पापे चिटकून राहतात, कारण ती नाहीशी होण्याला काही मार्गच नाही. आणि म्हणून माऊली म्हणतात की आपली ही जी पापे आहेत अनंत जन्माची, ही पापे जर आपल्याला नष्ट करायची असतील तर आपल्याला काय केलं पाहिजे? हरिनाम घेतलं पाहिजे, ईश्वराची आराधना केली पाहिजे, हे माऊली या ठिकाणी सांगतात. तर काही लोक उचित कर्म, काही कर्म न करता फक्त व्यर्थ बडबड करतात. वायफळ बडबड करण्यामध्ये आपला मौल्यवान आयुष्य त्यामध्ये घालवतात. कारण आपलं जे आयुष्य आहे, मनुष्याचं जे आयुष्य आहे, चांगलं काम करण्यासाठी आपण व्यर्थ बडबड करून आपलं आयुष्य घालवतात. त्याविषयी ज्ञानदेवांना खंत वाटते की कितीतरी जन्मानंतर आपल्याला मनुष्याचा जन्म मिळतो आणि ह्या जन्मामध्येच आपल्याला ईश्वराची साधना करता येते, नामस्मरण घेता येते, पण एवढं मौल्यवान आपलं जे जीवन आहे, ह्या मौल्यवान जीवन ते व्यर्थ बडबड करण्यामध्ये घालवत असतात. म्हणून माऊली काय म्हणतात माहिती आहे का? अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कशी गोपाळ पावे हरी. जे काही म्हणजे ज्याचा बुडना शेंडा नाही अशी कोणत्याही गोष्टीच्या गप्पा मारत राहतात, तर अशा लोकांना हरी कसा पावेल, अशा लोकांना ईश्वर कसा पावेल, असे या ठिकाणी माऊली म्हणतात. तर वाचाळ बडबड करणारे हे दोन प्रकारचे लोक असतात, एक आस्तिक आणि नास्तिक. एक आस्तिक असूनही देवाची पूजा वगैरे करतात, पण नामस्मरणामध्ये ते जास्त वेळ घालवत नाहीत. पण जे नास्तिक आहेत तर ते नास्तिक वाचाळ जे आहे ते काय करतात की नामस्मरण, भजन याच्याशी त्यांचं काहीही देणं घेणं नाही. जे नामस्मरण करतात, भजन करतात, तर त्यांना तर ते नावे ठेवतात, त्यांना वेडा समजतात. आणि ही नास्तिक लोकं काय करतात की बडेजाव करतात की मी असा आहे, मी तसा आहे, आणि आपला स्वार्थ साधण्यासाठी बुद्धिचातुर्यावर दुसऱ्यांना मूर्ख ठरवण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून वाचाळ नास्तिक देहाला तर संत आत्म्याला प्राधान्य देतात. पण हे आपलं जे शरीर आहे, आपला जो देह आहे, हे नश्वर आहे आणि नश्वर असलेल्या देहाला ते महत्त्व देतात. पण माऊली असं सांगतात की आपण आपल्या आत्म्याला महत्त्व दिलं पाहिजे, कारण आत्मा ही अमर आहे. आपण जे ज्ञान घेतो, आपण जे ईश्वराचं नामस्मरण करतो, आपण ज्या कथा वाचतो किंवा ग्रंथ वाचतो, वेदपुराण वाचतो, ते आपल्या आत्म्यामध्ये जन्मजन्मांतरपर्यंत आपल्या सोबत राहतात. आणि म्हणून हे शरीर पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, ते मृत झाल्यावरती पंचमहाभूतामध्ये विलीन होतं, परंतु आत्मा हा शुद्ध अविनाशी असतो, त्याचा कधीही नाश होत नाही. आणि हे महत्त्व या ठिकाणी माऊलीने आपल्याला सांगितलेलं आहे. तर ज्ञानदेवाने आणखीन काय सांगितलेलं आहे की सर्व भूतमात्रामध्ये आत्मा आहे. म्हणजे जे पशुपक्षी आहेत, प्राणी आहेत, जे प्रत्येक कणाकणामध्ये, प्रत्येक रेणू रेणूमध्ये आत्मा आहे. आणि हा जो आत्मा आहे हा आत्मा अमर असल्याचा सिद्धांत अनेक ग्रंथामध्ये सांगितलेला आहे. आणि विश्वातील सर्व प्राणीमात्रामध्ये सुद्धा आत्मा असल्यामुळं सर्वांनी एकमेकाशी प्रेमाने राहावे. आत्मीयतेने जर आपण एकमेकाशी जर राहिलो, प्रेमाने जर आपण एकमेकाशी जर राहिलो, तर आपल्यामध्ये स्वार्थ, द्वेष, तिरस्कार, क्रूरता याचा लवलेशही राहणार नाही आणि आपले भांडणं पण होणार नाहीत. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सर्व देहामध्ये परिपूर्ण असणारा हा आत्मा एकच आहे, हाच ठेवा मला मान्य आहे. आणि आत्मा हेच माझं सर्वस्व आहे आणि नामस्मरण हेच माझ्या जीवनाचं सार्थक आहे. नामस्मरण करणं हेच मोक्षप्राप्तीचं महत्त्वाचं साधन आहे, असं या सातव्या अभंगामध्ये माऊलीने आपल्याला सांगितलेलं आहे. आणि आठव्या अभंगामध्ये पाहूया माऊली आपल्याला काय सांगतात ते. रामकृष्ण हरी.